नमस्कार. अनोंदणीकृत करार आणि त्याच्या अनुषंगाने करण्यात आलेला फेरफार आणि सातबारामधील बदल याच्या विरोधात जर आपल्याला कार्यवाही करायची असेल, दाद मागायची असेल तर काय करावं याची आपण आज थोडक्यात माहिती घेऊया. सगळ्यात पहिले यामध्ये वादाचे मुद्दे नक्की कोणते आहेत हे समजून घेतलं पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये वादाचे मुख्य मुद्दे दोन, एक म्हणजे तो अनोंदणीकृत करार आणि दुसरा महसूल अभिलेखामधली फेरफार आणि झालेला बदल. आता जेव्हा आपण अनोंदणीकृत कराराचा विचार करतो तेव्हा प्रचलित कायदेशीर तरतुदींच्या चौकटीत तो करार बसत नसल्यामुळे अनोंदणीकृत करार हा कायदेशीर मानता येत नाही. एवढंच नव्हे तर अशा अनोंदणीकृत करारांनी त्या कराराचा विषय असलेल्या मालमत्तेत काहीही फरक पडत नाही किंवा त्या करारात सामील व्यक्तींना कोणतेही अधिकार प्राप्त किंवा नष्ट होत नाहीत. आता हे एकदा समजून घेतलं की आपण महसुली अभिलेखाचा विचार करू. आता महसुली अभिलेखामध्ये नोंद करताना सुद्धा ती कायद्याच्या चौकटीत राहून करणं अत्यंत गरजेचं आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कराराची नोंद महसूल अभिलेखामध्ये करायची असेल तर तो करार प्रथमतः कायदेशीर असला पाहिजे. आता कायदेशीर असला पाहिजे म्हणजे मुख्यतः तो करार नोंदणीकृत असला पाहिजे आणि एखादा असा करार ज्याची नोंदणी करणं कायद्याने बंधनकारक आहे मात्र त्याची नोंदणी केलेली नाही तर अशा कराराची नोंद महसूल अभिलेखामध्ये कायद्याने करता येत नाही. तशी स्पष्ट कायदेशीर तरतूद अस्तित्वात आहे आणि त्या अनुषंगाने सन पंच्याण्णवमध्ये एक स्वतंत्र शासन निर्णय सुद्धा शासनाने घेतलेला आहे. आता ह्या दोन्ही बाबी लक्षात आल्या की आपल्याला एक लक्षात येतं की जर आपल्याला कराराचा वाद निर्माण करायचा असेल तर ते अधिकार दिवाणी न्यायालयाकडे असल्यामुळे आपल्याला दिवाणी न्यायालयात जायला लागेल. मात्र जर आपल्याला महसूल अभिलेखांचा वाद करायचा असेल तर ते अधिकार महसुली अधिकारी किंवा महसुली न्यायालय यांच्याकडे असल्याने आपल्याला तिकडे जायला लागेल. मग आता ह्या दोनपैकी नक्की कुठला पर्याय निवडायचा का दोन्हीकडे आपण जायचं याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आता याच्यावर निर्णय करताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की अनोंदणीकृत करार रद्द करून घेण्याकरता दिवाणी कोर्टात जायची तशी काही गरज नाही, कारण तो मुळातच गैर आणि बेकायदेशीर आहे आणि त्या कराराच्या बाजूनी जर कोणता दावा दाखल करण्यात आला तर त्याला यश येण्याची शक्यता तशी कमी आहे. म्हणून आपल्याला दिवाणी न्यायालयात जाऊन तो करार रद्द करून घेण्याची तशी आवश्यकता नाही.
यामध्ये अजून एक मुद्दा असा की दिवाणी न्यायालयात जर आपण गेलो की अमुक अमुक अनोंदणीकृत करार रद्द करून मिळावा असं जर आपण दावा केला तर आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्या अनोंदणीकृत कराराचं अस्तित्व मान्य करणं भाग आहे. तसं केल्याशिवाय आपल्याला दिवाणी दावा करता येणारच नाही. मात्र जर महसुली न्यायालयात आपण अपील केलं, म्हणजे फेरफाराविरोधात प्रांताकडे जर अपील केलं आणि त्यामध्ये आपण जर फक्त एवढं म्हटलं की हा जो फेरफार केलेला आहे तो फेरफार हा कोणत्या तरी अनोंदणीकृत कराराच्या आधारे करण्यात आलेला आहे आणि या मालमत्तेसंदर्भात गेल्या काही काळात जर शोध घेतला तर कोणताही नोंदणीकृत करार केल्याची नोंद आढळून येत नाही. साहजिकच जर या मालमत्तेसंदर्भात नोंदणीकृत करार झालेला नाहीये तर कोणत्या तरी अनोंदणीकृत कराराची केलेली नोंद ही निश्चितपणे नियमबाह्य आणि बेकायदेशीर आहे आणि एखादी नोंद जर बेकायदेशीर असेल तर ती रद्द करण्याचा पूर्ण अधिकार महसुली न्यायालयाला निश्चित आहे. असं जर आपण ते प्रकरण बसवलं तर त्यामध्ये यश येण्याची शक्यता ही कितीतरी अधिक आहे. आता मागचे काही व्हिडिओ बघून आपल्यापैकी काही लोकांना अशी शंका असेल की अनोंदणीकृत करार आणि त्याची वैधता ठरवण्याचा अधिकार जर महसुली न्यायालयाला नाहीये तर मग आपल्या या अपिलाला यश येऊ शकेल का? तर आपल्यापैकी ज्या लोकांच्या मनात ही शंका आली ती शंका अगदी योग्य आहे. पण कायद्याच्या चौकटीत जर आपण याचा विचार करायचा झाला तर मुळात एखादी महसुली अभिलेखातील नोंद ही कोणत्याही कायद्याचा भंग करणारी असू शकत नाही. ह्यामध्ये म्हणजे हे जे प्रकरण आपण महसुली न्यायालयात दाखल करणार त्यामध्ये त्या कराराच्या वैधतेचा किंवा अवैधतेचा मुद्दाच उपस्थित होत नाही. आपण फक्त एवढंच म्हणणार की हा जो तथाकथित कोणता तरी करार आहे तो नोंदणीकृत नाही आणि या मालमत्तेसंदर्भात कोणताही नोंदणीकृत करार न झाल्यामुळे हा फेरफार रद्द करण्यास अगदी पात्र आहे. असा जर आपण आपल्या प्रकरणाची व्याप्ती मर्यादित ठेवली, म्हणजे यांनी जो तथाकथित करार केलेला आहे तो अनोंदणीकृत आहे आणि नोंदणीकृत कराराचा शोध घेतला असता असा कोणताही करार आढळून येत नाही, एवढ्यापुरतंच जर आपण ते प्रकरण मर्यादित ठेवलं तर ते प्रकरण महसुली न्यायालयांच्या अधिकार कक्षेत येतं आणि त्याच्यावर आपल्याला निकाल सुद्धा मिळू शकतो. आता याच्यामध्ये आपण दिवाणी कार्यवाही करावी का, तर ती ज्याची त्याची इच्छा किंवा प्रत्येक प्रकरणाच्या गुणवत्तेवर ते अवलंबून आहे. पण मुळातच जर एखादं ॲग्रीमेंट किंवा करार अनोंदणीकृत आहे त्या कराराच्या आधारे त्या व्यक्तीला फार काही करता येऊ शकणार नाहीये, असं असेल तर आपण मुद्दामून दिवाणी न्यायालयात जायचं, दावा दाखल करायचा, त्याच्याकरता आपला वेळ, पैसा आणि मेहनत खर्च करायची, याची किमान मला तरी तशी काही आवश्यकता वाटत नाही. पण असं करता येऊ शकतं का? तर निश्चितपणे करता येऊ शकतं. पण अनोंदणीकृत करार आणि त्याच्या आधारे झालेला फेरफार आणि सातबारातील बदल एवढाच जर आपला वादाचा मुद्दा असेल तर अनोंदणीकृत कराराची महसूल अभिलेखातली नोंद रद्द झाली, ते महसूल अभिलेख पूर्वीसारखे झाले की बहुतांश प्रश्न किंवा समस्या या सुटत असतात. आणि जर महसूल पातळीवर आपली समस्या सुटत असेल तर त्याच्याकरता दिवाणी न्यायालयाची प्रदीर्घ लढाई लढण्याची किमान मला तरी आवश्यकता वाटत नाही. अर्थात या बाबतीत प्रत्येक व्यक्ती आपापला निर्णय घेऊ शकते आणि योग्य ती कार्यवाही करू शकते. अनोंदणीकृत करारा आधारे फेरफार आणि सातबारा जर झाला असेल तर त्याविरोधात काय कार्यवाही करावी याची थोडक्यात माहिती आपण आत्ता पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. आणि आपल्याला माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता एक ईमेल ॲड्रेससुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे आपण अवश्य ईमेल करू शकता. धन्यवाद.